नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. तसं पाहिलं तर यूट्यूबच्या इतिहासामध्ये संचाराविषयी सर्वात जास्त व्हिडिओ Sanatan Satya चॅनल आणि हिरकणी चॅनल हे दोन्ही माझेच आहेत, यावरती हे व्हिडिओ जास्त अपलोड केलेले आहेत. कारण अनेक लाखो लोकांच्या शरीरामध्ये संचार येत असतात आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करणारं कोणी नाही आहे. संचाराच्या नावाखाली पैशाची लूट चालू आहे आणि यासाठी संचारामध्ये देखील घुसलेल्या अंधश्रद्धा काढण्यासाठी मी अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत. माझ्या अनेक व्हिडिओमध्ये मी संचाराचे प्रकार नक्की किती असतात हे सांगितलेलं आहे. आज देखील मी सांगणार आहे की संचाराचे प्रकार, अंगात येण्याचे प्रकार हे 5 असतात. पहिला प्रकार असतो तो असतो सजेशन, म्हणजे सूचना घेऊन वारंवार माझ्या अंगात देव येईल देव येईल असं विचार करून करून किंवा कोणीतरी मनात भरवून भरवून सजेशन अंगात मनात घेऊन घेऊन येत असतो किंवा मनाचा कुठंतरी कोंडमारा होत असतो, यातून हा संचार येत असतो. दुसरा संचार आहे तो ढोंगाचा. ढोंगाचा म्हणजे संचार तर नसतो पण ते संचार माझ्या अंगात येतोय अशी नाटकं केली जातात. अनेक वेळेला प्रसिद्धी मिळवणं, स्वतःला देव समजून घेणं किंवा पैसा मिळवणं हे देखील या संचाराच्या पाठीमागं कारण असू शकतं. तिसरा संचार आहे मानसिक विकाराचा. बंधू भगिनींनो, हे देखील यूट्यूबच्या इतिहासात कोणीही सांगितलं नाही, जे मी पहिल्यांदा सांगितलं आहे की मानसिक विकारातून देखील अंगामध्ये संचार होण्याचे भास होतात किंवा एखादी व्यक्ती चित्रविचित्र हावभाव करू शकते, हा संचार एक आहे. आणि यामध्ये देखील आपल्याला सायकॅट्रिकची गरज आवश्यकता असते, त्यांचे मार्गदर्शन घेण्याची किंवा त्यांची ट्रीटमेंट घेण्याची आवश्यकता असते. चौथा संचार असतो तो म्हणजे दुष्ट शक्तीचा, जसं चेडा चेटूक, भूत प्रेत पिशाच असे जे काही दुष्ट शक्ती असतात त्यांच्यापासून होणारा संचार असतो. आणि पाचवा संचार असतो तो म्हणजे प्रत्यक्षात देवीदेवतेचं वाऱ्याचा अंश, संचाराचा अंश तुमच्या शरीरामध्ये येत असतो. असे हे 5 प्रकार संचाराचे असतात. आता प्रश्न असा येतो की संचार आल्यानंतर अनेक सोपस्कर करावे लागतात. त्यामध्ये संचार बांधणं किंवा संचार अडखळणं हा एक प्रकार आहे. तो म्हणजे काय होतं की अनेक वेळेला अंग जड पडतं, घुमू लागतं, दात खाल्ले जातात, चित्रविचित्र हावभाव केले जातात, परंतु काही विचारलं तर उत्तर देत नाही, हारकी देत नाही, बोलत नाही, नुसतंच काहीतरी वेगळ्या ॲक्टिव्हिटीज होत असतात. किंवा काही काही वेळेला शरीर जखडून ठेवलं जातं, मन जखडून ठेवलं जातं, पुढच्या काही क्रिया केल्या जात नाहीत. असाही हा एक प्रकार असतो की ज्यामुळे आपण संचार खुला होत नाही असं समजू शकतो. आणि अजून एक प्रकार असा असतो की संचार येतो पण शरीराला खूप त्रास करून घेत असतो. उदाहरणार्थ केस उपटणे, दात ओठ खाणे, जीभ बाहेर काढून विचित्र हावभाव करणे, असे विचित्र प्रकार केले जातात. अशा वेळेला आपण नक्की काय म्हणतो की हा संचार बांधलेला आहे किंवा हा मोकळा होत नाही. आता पहिल्यांदा मी पुन्हा तेच सांगतोय की आजकाल संचार मोकळे करण्याचे प्रकारामध्ये आरत्या घेणं किंवा वेगवेगळे प्रकार करणं यामध्ये पैसा तर जातोच, परंतु हे 5 संचार यातला हा नक्की संचार कोणता आहे हे ओळखणारे गुरुवर्य हाताच्या बोटावरती मोजणे इतपत आहेत. बाकीच्यांनी तर बाजारच केलेला आहे. त्यामुळं आता हा संचार मोकळा कसा करायचा? आरती घेतल्यानंतर आरतीचं म्युझिक जेव्हा लावलं जातं त्यावेळेला शरीर घुमू लागतं. यात काही मोठी गोष्ट नाही आहे, परंतु तो जो त्रास होतोय तो कशाचा आहे, हे जखडल्यासारखं का होतंय, याच्या पाठीमागं मूळ कारणं काय आहेत, ही कारणं खूप खोलामध्ये जाऊन शोधावी लागतात. माझ्याकडे ज्यावेळेला लोक येतात त्यावेळेला या 5 संचाराचे प्रकार आहेत, या 5 प्रकाराची टेस्ट घेतली जाते. मी सहजासहजी संचार एखाद्याचा स्वीकारत नाही, 5 टेस्ट घेऊन ते स्वीकारला जातं. यामध्ये राशी लावणं वगैरे काही केलं जात नाही, गरज पण नाही त्याची. आणि त्यामधून मग ठरतं की हा संचार कशाचा आहे किंवा आहे किंवा नाही. तर अनेक वेळेला मला अनेक लोकांनी असे प्रश्न विचारलेत की संचार मोकळा करण्याची पद्धत सांगा. आता हे थोडं अवघड होऊन बसतं. मी व्हिडिओ तर बनवलेत, नॉर्मल व्हिडिओ आहेत, ते बेसिक आहेत आणि त्यातून अनेकांचे संचार मोकळे झालेत, परंतु सर्वांचेच संचार मोकळे होतील हे सांगता येणार नाही. कारण तो नक्की संचार आहे कशाचा, त्रास का होतोय, का अडकलंय, का खेळत नाही, का त्रास करून घेतंय, हे सर्व त्याचं ॲनालिसिस करावं लागतं, त्याच्या मुळाशी तळाशी पोचावं लागतं, त्यावेळेला ते सगळं कळतं. त्यामुळे व्हिडिओमध्ये मी सांगून तुम्ही घरी करून ते होईलच याची गॅरंटी नाही. नॉमिनल जे काय सांगितलं त्यामध्ये अनेकांचे संचार मोकळे झालेले आहेत. आता माझ्याकडे येणारे बरेच लोक आहेत, तरुण वर्गातले आहेत, लहान मुलं देखील आहेत ज्यांच्या अंगात संचार येतोय.
आणि हे अनेक ठिकाणी फिरून आलेले आहेत, लाखो रुपये घालवलेले असतात. माझ्याकडे ज्यावेळेला ते येतात त्यावेळेला त्यांना योग्य मार्गदर्शन केलं जातं. अध्यात्माचा दृष्टिकोन, विज्ञानाचा दृष्टिकोन, सायकॉलॉजी, सर्व अंगाने त्याचा अभ्यास केला जातो आणि मग ते खरं का खोटं हे ठरवलं जातं, त्याच्यावरती उपाय केले जातात. आजपर्यंत हजारो लोक यातून मुक्त झालेले आहेत. तरुण मुलं मुली यांच्या शरीरामध्ये मी संचार येऊ देत नाही, मला ते मान्य नाही. अनेक तरुण तरुणीच्या शरीरामधले संचार आपण बंद करून टाकलेले आहेत, कारण त्यांना भविष्यामध्ये करिअर करायचं आहे. यात जर ते अडकले तर पुढं खूप मोठा प्रॉब्लेम होत असतो. अनेकांच्या जटा निर्मूलन मी स्वतः केलेलं आहे. जटेचा त्रास होतो, जटा असावे का नसावे हा विषय मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, परंतु ते माझ्या स्वतःच्या हातानं कैचीने मी त्या कापलेल्या आहेत. आपल्याला भक्ती करत असताना मुक्त भक्ती करायची, कशात अडकून, काही त्रास करून, पाळणुका करून करून बंधनात अडकून भक्ती नाही करायची. त्यामुळं संचाराविषयी जर तुमच्या काही समस्या असतील, काही प्रॉब्लेम असतील तर इथं तिथं कुठेही भटकू नका. प्रामाणिकपणे सांगतोय मी. हा जो फोन नंबर दिलेला आहे त्या फोनवरती फोन करा, तुम्हाला पुढील मार्गदर्शन मिळेल. त्याचबरोबर आपणा सर्वांना माझी एक विनंती आहे की हा संचार मोकळा होण्याचं काम माझ्या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये सुद्धा होतं. आपोआप ते संचार मोकळे होतात, अनेकांचे संचार मोकळे झालेले आहेत, होतात. त्यामुळं ध्यानधारणा योग शिबिर आत्ता एप्रिल महिन्यातलं 28/4/2024, 28 एप्रिल 2024 रोजी आहे. यामध्ये देखील संचार मोकळं होणं, दुष्टशक्ती संचार निघून जाणं, त्रास निघून जाणं, मानसिक त्रास निघून जाणं, ध्यानाच्या वेगवेगळ्या पद्धती, अध्यात्म कसं शिकायचं, मंत्रामध्ये लक्ष कसं लावायचं, निसर्गामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी कशा प्रसारित करायच्या, अशा एक ना दोन कितीतरी गोष्टी यात शिकवल्या जातात आणि याचे प्रचंड चांगले अनुभव लोकांना आलेले आहेत. तरी ज्यांना यायचं आहे एप्रिल महिन्यातल्या या शिबिराला, त्यांनी ताबडतोब ह्या फोनवरती रजिस्ट्रेशन करा. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय आदिशक्ती, ओम काळेश्वरी.